बाबा दाज आज तुम्ही महंत आहेत महाराज आहेत गुरु आहेत आमचे म्हणजे तुमचा आज दर्जा खूप मोठा आहे आज तुमच्या पुढे मी खूप लहान आहे फक्त मला एवढं वाटतं की जसं तुम्ही म्हणला एका चापटीच जर त्यांना त्यांची मानसिकता तशी झाली आणि त्यांनी माझ्या वडिलांची हत्या केली आज माझ्या वडिलांच्या अंगावर आज आम्ही फक्त न्यूज ला ऐकतो की त्यांच्या अंगावर इतके इतके वार झालेत त्यांची अशी एकही अवयव नाहीये की तो शाबूत होता त्यांचे जर आता मी घरीच ते ऐकलं की त्यांचे फक्त अस्थीमध्ये तीन आडे निघत आहेत तर म्हणजे आमची आज मानसिकता काय असेल ते ज्यांचे फोटो आहेत ते आज आम्ही आज सुद्धा बघू म्हणजे ते आम्हाला बघू वाटत नाहीये त्याच इतकं दुःख आहे फक्त म्हणजे मला एवढं वाटतं की जे तुम्ही आमचे जे विचार होते किंवा माझ्या वडिलांची हत्या कशी झाली तर मागचं कारण काय ती घटना कशी जशी मागाशी तुम्हाला सांगितली तेवढंच तुम्ही आमचं म्हणजे एकदा ऐकून घेतलं पाहिजे होत आणि नंतर तुमचं जे वक्तव्य काहीही बोललेलं नाही मी तुमच्या पाठीमाग आहे हा जो समाजातला प्रकार हे वाईट लोकांनी केलेले काम आहे तुम्ही जर गडाची शिष्या तुम्ही तुमच्या बाजून येत माझा जो खेस तालुका हा बाबाला मांडणार आहे अनेक वेळा दौरे झालेले आहेत म्हणून कदाचित माझ्या बोलण्याचा गैरसमज झाला असेल तुम्ही मला गुन्हेगारच जे काही गुन्हे दाखवलेले ते आणून दिलेले आहेत मी गुन्हेगाराच्या पाठीमाग नाही फक्त इतर लोकांनी त्याचा अर्थ चुकीचा केलेला आहे बाबा मला पण तेच वाटतं की जे ही वृत्ती आहे जी गुन्हेगारीची आहे त्याच्यामुळे आज माझ्या वडिलांची हत्या झाली आहे फक्त ती जी वृत्ती आहे ती आपल्याला बाजूला काढायचे आणि आमचं म्हणणं हे की आरोपींचं ज्यांना समर्थन करायचं त्यांनी निश्चित करा आम्ही त्यांच्या बाबत काही बोलत नाहीत पण याच्यामध्ये कुठं जातीवाद आणतात आणि ज्यांना आरोपीची पाठराखण करायचे तेच जातीवाद काढतायत माझ्या वडिलांनी जसं मला समजतंय तसं माझ्या वडिलांनी कोण वाद केला नाहीये आता सगळ्या सांगितलं की आमचे शेतकरी सुद्धा हे वंजारी यायचे त्यांचं सुद्धा अण्ण म्हणण्याचे पण आम्हाला एक असं याची खंत वाटते की जो माणूस जसं दलितांना वाचवण्यासाठी गेला त्यांनी कधी जातीवाद न केला त्याच्यामध्ये न्याय मिळवण्यासाठी असे वेगवेगळे फटका फुटतात आमचं एकच म्हणजे आज आम्हाला इतकं दुःख आहे आमचं गाव सुद्धा या दुःखातून सावरू शकलं नाही पण तरी पण आज आम्ही त्यांच्या न्यायासाठी झुंजतो कारण की त्यांच्यावर जो अन्याय झालाय म्हणजे आता प्रश्न पडतो की कोणाला वाचवायला जाणं हा पण आपला गुन्हा आहे का म्हणून ही जी घटना घडली ती नंतर घडून यासाठी आम्ही आम फक्त न्याय मागतो आमची अपेक्षा हीच आहे की आम्हाला लवकरात लवकर न्याय मिळाला पाहिजे भगवानगड आपल्या पाठीशी आहेत मी भगवान बाबाला प्रार्थना करतो लवकरात लवकर फास्ट ट्रॅक वर न्याय मिळावा आणि मुलीला सांत्वना मिळावी भगवानगड हा कायमस्वरूपी त्यांच्या पाठीशी उभा राहील आरोपीचं कधीही समर्थन करत नाही त्यांनी पुरावे आणलेले की आरोपीवर किती गुन्हे दाखल झालेले आहेत कदाचित माझ्या बोलण्याचा चुकीचा अर्थ झाला असेल तर ते आरोपी हे आरोपीच आहेत गुन्हेगार आहेत हे सांगण्याकरता या ठिकाणी कुटुंब आलेलं आहे गडाचंच कुटुंब आहेत म्हणून पुन्हा एकदा महाराष्ट्राला विनंती आहे त्याला जातीय कलर न देता न्याय मिळावा यासाठी आपण सगळेजण प्रार्थना करू Jagoan babat